NMMS या परीक्षेची तयारी करत असताना बुद्धिमत्ता या घटकाअंतर्गत येणारा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आणि तो म्हणजे चौरसातील संख्या शोधणे, म्हणजेच Reasoning tricks. इयत्ता 8वीच्या NMMS या परीक्षेसाठीच हा घटक महत्त्वाचा आहे असं नाही, तर कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी एक उपयुक्त असा घटक, एक महत्त्वाचा घटक म्हणजेच Reasoning tricks, म्हणजे चौरसातील संख्या शोधणे. या एका चौरसात 9 त्या ठिकाणी चौरस असतात, त्यापैकी 8 संख्या दिलेल्या असतात. नवव्या एका चौरसामध्ये प्रश्नचिन्ह असतं आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कशी शोधावी हे त्या ठिकाणी आपल्याला समजून घ्यायचे आहे. मागील 2 भागांपासून आपण 20 प्रश्नांचा अभ्यास केला. पुन्हा एकदा आज या भागात आपण ह्याच घटकावर आधारित अजून काही उर्वरित प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत, समजून घेणार आहोत. तर काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, चौरसात जे 8 संख्या दिलेल्या असतात त्यांना प्रथम एका चढत्या क्रमाने मांडून घ्यायचे. चढत्या क्रमाने मांडल्यानंतर कोणत्या 2 संख्यांच्या मध्ये एक संख्या सुटलेली आहे ती पर्यायांची मदत घेऊन आपल्याला शोधायची आणि जर आपल्याला ती पर्यायांची मदत घेऊन त्या ठिकाणी मिळाली तर तो योग्य असा पर्याय आपल्याला उत्तरात पत्रिकेत त्या ठिकाणी नोंदवायचा आहे आणि योग्य उत्तर त्या ठिकाणी द्यायचे आहे. मग चला बघूया आजच्या या भागातला पहिला प्रश्न. 4 8 1 19 2 प्रश्नचिन्ह 7 20 16. हे जे 8 संख्या आपल्या नजरेसमोर आहेत, हे चौकटींमध्ये दिल्या आहेत, चौरसांमध्ये दिल्या आहेत, त्या आपण चढत्या क्रमाने मांडू. बघा, 1 2 4, 4 नंतर 7, बरोबर, 7 नंतर 8, 8, 8 नंतर 16, बरोबर, 16 नंतर 19, 19 नंतर 20 आणि मग इथं येतंय प्रश्नचिन्ह. बघा लक्षात घ्या काय दिसतंय आपल्याला या ठिकाणी. 2 मिनिट. बघा दिसतंय का सगळ्यांना? या ठिकाणी आपल्याला काय दिलंय, 1 2 4, 1 2 4, 7 8 16. बघा 3 3 अंकांचा गट करा, 1 2, हे 2 आणि हा तिसरा. बघा नीट निरीक्षण करा, 1 एकामध्ये 1 मिळवला, 2 झाला, 2च्या दुप्पट केलं 4 झाला, 4मध्ये 3 मिळवले 7 झाला, 7मध्ये पुन्हा 1 मिळवला 8 झाला, 8च्या दुप्पट केले 16 झाले. बघा काय करत दिसतंय बघा आपल्याला, पहिली संख्या आणि दुसरी संख्या याच्यात 1चा फरक आहे, दुसऱ्या संख्येच्या दुप्पट तिसरी संख्या, बरोबर. असा एक गट आहे 3 अंकांचा. पहिल्या आणि दुसऱ्या संख्येमध्ये 1चा फरक आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या संख्येचं जर नातं बघितलं आपण तर दुसऱ्या संख्येच्या दुप्पट तिसरी संख्या आहे. पुढच्या गटात परत तिसऱ्या संख्येमध्ये 3 मिळवला तर पुढच्या गटातली पुढची संख्या 7 मिळते, 7मध्ये 1 मिळवला 8 मिळते, 8च्या दुप्पट केले 16 मिळतात, 16मध्ये पुन्हा 3 मिळवले 19 झाले, 19मध्ये 1 मिळवला 20 झाला, तर आता 20च्या दुप्पट आपलं उत्तर येणार. 20च्या दुप्पट म्हणजे 40 हे आपलं उत्तर असेल. प्रश्नचिन्हाच्या जागेवर 20 गुणिले 2 म्हणजेच 40 हे आपलं उत्तर असेल. समजला का बघा प्रश्न पहिला, आजच्या या भागातला पहिला प्रश्न. 3-3 अंकांचा एक गट आहे. पहिल्या संख्येत 1 मिळवला, दुसरी संख्या मिळाली, दुसऱ्या संख्येच्या दुप्पट केलं, तिसरी संख्या मिळाली. एक गट संपला की आता दुसऱ्या गटातली पहिली संख्या मिळवायची असेल तर पहिल्या गटातल्या शेवटच्या संख्येत 3 मिळवलेले आहेत, 7 आला, 7मध्ये 1 मिळवा 8 झाला, 8च्या दुप्पट करा 16 झाला, दुसरा गट संपला. 16 शेवटची संख्या आहे, तिच्यात 3 मिळवा, पुढच्या गटातली पहिली संख्या 19 मिळाली, 19मध्ये 1 मिळवा 20 झाला आणि 20च्या दुप्पट करा, तुमचं उत्तर तुम्हाला मिळेल 40. म्हणून ऑप्शन नंबर 1 आपला या ठिकाणी बरोबर आहे. ज्याला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया, प्रश्न क्रमांक 2. कमेंट करत राहा, ज्याला उत्तर सापडत असेल त्याने उत्तर मांडायचं. काय करायचं, चढत्या क्रमाने मांडायचं, सर्व संख्या चढत्या क्रमाने. पहिली संख्या 0, पुढे 2, 2 नंतर बघा पुढे 2 नंतर पुढे बघितलं तर 12, 12 नंतर आहे 20, 20 नंतर बघा पुढे काय आहे 30, 30 नंतर आहे 42, 42 नंतर आहे 56, बरोबर, 56 नंतर आहे 72. 1 2 3 4 5 6 7 8 संख्या आपल्याला दिल्यात बघा. नीट निरीक्षण करा, परत एकदा संख्या नीट बघून घेऊया आपण कोणत्या कोणत्या संख्या आपल्याला दिल्यात बघा. 2, 72, 56, 0, 42, 12, 20 आणि 30, 20 आणि 30. काय दिसतंय बघा आपल्याला इथे आता. पहिली संख्या 0, 0 नंतर 2 आहे, 0 नंतर 2 आहे, 2 नंतर 12 आहे, 12 नंतर 20 आहे, 20 नंतर 30 आहे, 30 नंतर 42 आहे, 42 नंतर 1 मिनिट, 30 नंतर 36, 36 नाही 56 आहे, 42 नंतर 56 आहे हा, आता या ठिकाणी जर बघितलं आपण क्रमाने येणाऱ्या दोन पदांमध्ये कितीचा फरक आहे असं जर आपण बघितलं तर आपल्याला उत्तरापर्यंत जाता येईल का बघा. इथं 2चा फरक, इथं 10चा फरक पडून जातो, पुढे 8चाच फरक आहे, पुढे परत 10चा फरक आहे, परत 12चा फरक आहे, पुढे 14चा फरक आहे, पुढे 16चा फरक आहे. परंतु इथं जुळत नाही बघा पहिल्या तीन पदांमध्ये, पुढे जुळत आहे बघा बरोबर 8, 10, 12, 14, 16, पण पहिल्या दोन पदांमध्ये 2चा फरक आहे, नंतर मात्र 10चा फरक पडून जातोय. म्हणजे फरकाचा नियम आपण या ठिकाणी लागू करू शकत नाही. मग काय करायचं लक्षात घ्या, क्रमाने येणाऱ्या संख्यांचं नीट निरीक्षण करा. शून्याचा वर्ग अधिक 0 करा, शून्याचा वर्ग अधिक 0 0, एकाचा वर्ग 1 अधिक 1 2, बरोबर. पुढे तीनाचा वर्ग 3 अधिक 3, चाराचा वर्ग 16 अधिक 4, पाचाचा वर्ग 25 अधिक 5, सहाचा वर्ग 36 अधिक 6, साताचा वर्ग 49 अधिक 7, आठाचा वर्ग 64 अधिक 8 म्हणजे 72 झालं. मग आता लक्षात घ्या, इथं कुठेतरी एक संख्या सुटलेली. आता रिटर्न जाऊया आपण बघा, याच्या दोघांमध्ये 16चा फरक होता, 14चा होता, 12चा होता, 10चा होता, इथं 8चा होता. आता इथं 6चा फरक पडेल. कितीचा फरक पडेल? 6चा. म्हणजे आपलं उत्तर काय येणार लक्षात घ्या, कितीचा फरक पडणार? 6चा. म्हणजे इथं 6 आपलं उत्तर कसं येणार? 2चा वर्ग अधिक 2. लक्षात घ्या, शून्याचा वर्ग अधिक 0, एकाचा वर्ग अधिक 1, दोनाचा वर्ग अधिक 2, मग दोनाचा वर्ग 4, 4 अधिक 2 6 असेल बघा. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? 6, ऑप्शन नंबर 2. बघा 2चा फरक आहे, 4चा फरक आहे, 8चा फरक आहे, बरोबर. अशा पद्धतीने फरक पण त्या ठिकाणी मॅच होत जातोय बघा. ओके, समजला का बघा प्रश्न? शून्याचा वर्ग अधिक 0, एकाचा वर्ग अधिक 1, दोनाचा वर्ग अधिक 2 म्हणजे 4 अधिक 2 6 हे आपलं उत्तर येणार. तीनाचा वर्ग अधिक 3 म्हणजे 12, चाराचा वर्ग 16 अधिक 4 20, पाचाचा वर्ग 25 अधिक 5 30, सहाचा वर्ग 36 अधिक 6 32, आपलं 42, साताचा वर्ग 49 अधिक 7 56, आठाचा वर्ग 64 अधिक 8 72. नियम समजला का बघा? दोन नियम लागू होत आहेत, एक एन वर्ग अधिक 1, एक नियम कोणता आहे? एन वर्ग अधिक एन, एका संख्येचा वर्ग आणि ती संख्या त्याच्यात मिळवायची. चला प्रश्न तिसऱ्याकडे जाऊया. कमेंट करत राहा, ज्याला उत्तर मिळत असेल त्याने उत्तर पाठवायचं.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला भेट दिल्यास इयत्ता 8वीच्या NMMS परीक्षेसाठी संबंधित बुद्धिमत्ता, गणित आणि सामान्य विज्ञानाचे सर्व घटक, नमुना सराव प्रश्नपत्रिका, मागील वर्षांना विचारल्या गेलेल्या प्रश्नपत्रिका यांचे संपूर्ण व्हिडिओ उपलब्ध आहेत. चॅनलला केव्हाही भेट द्या, व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक कमेंट करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला प्रश्न तिसऱ्याकडे जाऊया. 8 128 2 4 1 64 32 प्रश्नचिन्ह 256. सगळ्या संख्या चढत्या क्रमाने मांडून घेऊया. 1 2 4 8 32 64 128 256. बघा आता 1 2 4 8 इथपर्यंत बघा. 1 2 4 8 32 64 128 256. क्रमाने येणाऱ्या संख्या बघा. 1 2 4 8 इथपर्यंत नीट बघा, निरीक्षण करा. पुढे 32 64 128 256 यांचं निरीक्षण करा. काय दिसतंय बघा तुम्हाला, नियम सापडेल लगेच तुम्हाला. आणि मध्ये हा जो ब्रेक टिक केलेला आहे इथं तुमचं उत्तर येणार. 1 2 4 8, एकाच्या दुप्पट 2, दोनाच्या दुप्पट 4, चाराच्या दुप्पट 8. म्हणजे मागच्या संख्येच्या अगोदरच्या पदाची दुप्पट पुढचं पद आलेलं आहे. एकाच्या दुप्पट 2, दोनाच्या दुप्पट 4, चाराच्या दुप्पट 8. मध्ये ब्रेक झालाय, 8च्या दुप्पट 16 दिलेलं नाही, 32 दिलाय. 32च्या दुप्पट 64, 64च्या दुप्पट 128, 128च्या दुप्पट 256. सगळं काही बरोबर आहे. म्हणजेच 8च्या दुप्पट 16 केला आणि 16च्या दुप्पट 32 केला तर मध्ये बरोबर 16 या ठिकाणी बसतोय बघा. एकाच्या दुप्पट 2, दोनाच्या दुप्पट 4, चाराच्या दुप्पट 8, आठाच्या दुप्पट 16, 16च्या दुप्पट 32, 32च्या दुप्पट 64, 64च्या दुप्पट 128, 128च्या दुप्पट 256. म्हणून 16 हे आपलं उत्तर असेल, ऑप्शन नंबर 3. समजले का बघा प्रश्न क्रमांक 3 पर्यंत. चला जाऊया प्रश्न पाचव्याकडे. पाचवा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वीच्या NMMS या परीक्षेची तयारी करत असताना अभ्यासासाठी आपल्याकडे दोन वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं उपलब्ध आहेत. एक अथर्वश्री पुस्तक आहे, जे सरस्वती प्रकाशनचं जनरली जास्त करून वापरलं जातं, अथर्वश्री सरस्वती प्रकाशन. आणि दुसरं विद्याभारती प्रकाशनचं एक पुस्तक आपण त्या ठिकाणी वापरतो. आणि काही नवनीतच्या सराव प्रश्नपत्रिका असतील, अथर्वश्रीच्या सराव प्रश्नपत्रिका असतील, त्यांचा वापर आपण करत असतो आणि ह्याच प्रश्नांसारखे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न परीक्षेत विचारले जातात. म्हणून आतापर्यंत अथर्वश्री या पुस्तकावर आधारितच प्रश्न परीक्षेत विचारले गेलेत, म्हणून जास्त करून अथर्वश्री या पुस्तकाचाच वापर संपूर्ण महाराष्ट्रात विद्यार्थी करत असतात आणि आपण सुद्धा आपल्या लेक्चरला अथर्वश्रीचेच प्रश्न त्या ठिकाणी घेत असतो जास्त करून, आणि त्यानंतर विद्याभारती प्रकाशनचे. मग चला जाऊया प्रश्न चौथ्याकडे. चौथा प्रश्न बघा, चढत्या क्रमाने मांडल्यास पहिली संख्या 1 आहे. बघा 1 नंतर 5 आहे, 5 नंतर 11 आहे, बरोबर. 11 नंतर बघितलं तर 19 आहे, 19 नंतर डायरेक्ट 29 आहे, 29 नंतर 41 आहे, 41 नंतर 71 आहे, 71 नंतर 89 आहे आणि मग पुढे कुठेतरी प्रश्नचिन्ह आपले येते. 1 2 3 4 5 6 7 8 संख्या आपल्याला दिसत आहे. नववी संख्या आपल्याला शोधून काढायची. आता नववी संख्या शोधण्यासाठी बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यात 4चा फरक आहे, याच्यात 6चा फरक आहे, याच्यात 8चा फरक आहे, 10चा फरक आहे, 12चा फरक आहे, बरोबर. पुढे डायरेक्ट 30चा फरक पडतोय, पुढे 18चा फरक आहे. नीट बघा आता ना, इथं 4चा फरक आहे, प्लस 4 केला आहे, प्लस 6 केला आहे, प्लस 8 केला आहे, प्लस 10 केला आहे, प्लस 12 केला आहे. इथपर्यंत सगळं काही बरोबर आहे. इकडे या दोन पदांमध्ये बघितलं तर प्लस 18 केलेलं आहे, 18, 4 6 8 10 12 आणि 18चा फरक आहे. मग आता इथं जर बघितलं तर दोन दोनने फरक वाढत जातोय, प्लस 14 केले आणि प्लस 16 केले, म्हणजे 71 मध्ये 14 मिळवायचे, 85 होतात बघा. आपलं एक मिनिट, 41 मध्ये 41 मध्ये 14 मिळवले 55 होत आहेत आणि 55 मध्ये 16 मिळवले बरोबर 71 होत आहेत बघा. म्हणून आपलं उत्तर काय आहे 55, ऑप्शन नंबर 4. या ठिकाणी 41 नंतर 55 असेल, 41 मध्ये 14 मिळवले 55 झाले आणि 55 मध्ये 16 मिळवले 71 झाले, बरोबर. आन्सर 55 आहे, 55 आपलं उत्तर आहे. प्रश्न पाचव्याकडे जाऊया. बघा, ज्याला उत्तर येत असेल, उत्तर समजत असेल, माहीत असेल, सापडत असेल, त्याने आपलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाठवल्यास इतरांना त्याची मदत होऊ शकते किंवा इतर त्याच्या मदतीने उत्तरापर्यंत पोहोचू शकतात आणि त्याचं स्पष्टीकरण आपण त्या ठिकाणी करून घेणार आहोत. प्रश्न पाचवा बघा, परत एकदा चढत्या क्रमाने सगळ्या संख्या त्या ठिकाणी मांडून घेतल्या तर आपल्याला काय दिसतंय बघा, 8 9, 8 नंतर 9 येतोय, 9 नंतर 10, 10 येतोय, 10 नंतर 11 येतोय, 11 नंतर 13 येतोय, 13 नंतर 14 येतोय. 1 2 3 4 5 6 7 12 राहिला आपला, 12, 13 आणि 14. बघा आता या संख्यांचं नीट निरीक्षण करा. 8 9 10, बघा एकदम साधा आणि सोपं आहे, तीन तीन संख्यांवर नजर टाका. 8 9 10, 10 11 12, 10 11 12. बघा पहिला गट 8 ने सुरू होतो, 10 वर संपतो. पुढचा गट 10 ने सुरू होतो, 12 वर संपतो. तर पुढचा गट कितीने सुरू होणार? क्रमाने येणाऱ्या तीन तीन संख्या घेतल्यात, 8 9 10. पुढचा गट 10 ने सुरू झाला, 10 11 12. तर पुढचा गट कितीने सुरू होणार? करा कमेंट करा पटापट पटापट, काय उत्तर येणार बघा आपलं. पुढे 13 आणि 14 दिलेले आहेत, 13 आणि 14 दिले आहेत, मग 15 उत्तर येणार का? 15 आपल्या ऑप्शन मध्ये नाहीच आहे. मग 9 उत्तर येणार का? 11 उत्तर येणार का? 12 उत्तर येणार का? चला कमेंट करा पटापट पटापट, उत्तर काय येणार? भगवान चव्हाण 12 म्हणतोय, बरोबर. उत्तर काय येणार? 12, कारण शेवटचा जो गट आहे तो 12 13 14चा आहे. 12 13 14 म्हणून ऑप्शन नंबर 4 आपल्याला या ठिकाणी बरोबर येतोय. उत्तरात नोंदवायचं आपल्याला ऑप्शन नंबर 4 बरोबर. Answer is Uttam Yadav 12. 12 हे आपलं उत्तर आहे, 12 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न सहावा, परत एकदा सर्व संख्या क्रमाने चढत्या क्रमाने मांडून घ्यायचे. 2 3 4 4 9 16 27 64. 1 2 3 4 5 6 7 8, 8 संख्या दिल्यात. आता या 8 संख्यांमध्ये आपल्याला काय करायचं आहे? प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार ते शोधून काढायची, आणि प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार हे शोधण्यासाठी आपल्याला या ज्या संख्या दिल्या आहेत यांचे तीन तीनचे गट करायचे आहेत. बघा किती कितीचे गट करायचे आहेत, तीन तीन अंकांचे गट करायचे. करून घेऊया बघा तीन तीन अंकांचे गट. 8 संख्या आपल्या समोर आहेत, त्यापैकी आता बघा आपण गट कसे करणार आहोत. 2 4 2 4, बरोबर. त्यानंतर 3 9 27, 4 16 64. बघा या 8 संख्या आल्या का आपल्या. बघा 2, हा 2, हा 1 4, हा 3, हा 9 आणि हा 27. बघा 2 4, हा 3, 9, हा 27. वरच्या 5 संख्या झाल्या की नंतर हा 4, हा 16 आणि हा 64. म्हणजे या ठिकाणी आहे एन, हा एनचा वर्ग आणि हा एनचा घन, म्हणजे इथं आपलं प्रश्नचिन्ह असेल आणि इथं प्रश्नचिन्ह असेल तर दोनाचा घन आपला येतोय 8, म्हणून आपलं उत्तर येतंय 8, ऑप्शन नंबर 3. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, चौरसातील संख्या शोधणे, Reasoning tricks यासाठी आपल्याला काय करावं लागतं आता तुमच्या लक्षात आलं असेल. 26 प्रश्न आपण सोडवले. प्रत्येक प्रश्नात आपण काय केलं, संख्या चढत्या क्रमाने मांडून घ्यायच्या, त्यांच्यातला फरक शोधायचा किंवा वर्ग घन यांच्या जवळपासच्या संख्या आहेत का, वर्गापेक्षा एकाने लहान, वर्गापेक्षा एकने कमी, किंवा वर्ग संख्येमध्ये तीच संख्या मिळवलेली आहे किंवा वर्ग संख्येतून तीच संख्या मायनस म्हणजे वजा केलेली आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या क्लुप्त्या, वेगवेगळ्या प्रकारचे नियम वापरून आपण चौरसातील प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती हे त्या ठिकाणी समजून घेतलं. Reasoning tricks काय असतं आणि हे प्रश्न फक्त NMMS या परीक्षेसाठीच महत्त्वाचे नाहीत तर इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. तर अशा पद्धतीने 26 प्रश्न आपण अभ्यासले. पुन्हा आपल्याकडे अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही या व्हॉट्सअप क्रमांकावर त्या ठिकाणी पाठवू शकता. पुढील लेक्चरला आपण त्याचा निश्चितपणे आपल्या लेक्चरमध्ये समावेश करू. आज आपण या ठिकाणी थांबूया. हा घटक या ठिकाणी आपण संपूया, जो 3 भागांपासून आपण या ठिकाणी बघत होतो, समजून घेत होतो. पुढील लेक्चरला आपण बुद्धिमत्तेचा पुढचा घटक घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत ओके, बाय. आपण आज थोडंसं लवकर आटोपतोय कारण आज आपल्याकडे फक्त 6 प्रश्न समजून घ्यायचे होते, ते आपण व्यवस्थितपणे सावकाशपणे समजून घेतलेले आहेत. पुन्हा भेटूया पुढील लेक्चरला, तोपर्यंत ओके, बाय.